एक लेडीज होत्या, 40-42 वयातल्या लेडीज होत्या आणि त्यांना सतत मान दुखायचा खूप त्रास होत होता आणि घरात कोणी पाहुणे आले किंवा इतर कोणी त्यांच्यावरती कामाची जबाबदारी पडली की लोक खूप जेवायला येणार आहेत किंवा काय, की लगेच त्यांचे खांदे आखडून जायचे, ओझं वाटल्यासारखं त्यांना व्हायचं आणि लगेच खांदे लॉक व्हायचे. त्याचबरोबर त्यांचे खूप मोठा परिवार होता आणि त्यांच्या परिवारामध्ये ते कुठे नाही गेल्यात त्यांना एक फिलिंग यायचं की मी अरे या कार्यक्रमाला जाऊ नाही शकले, कारण त्यांना एक 20-25 प्रोग्राम दर महिन्याला जायची त्यांची सवय होती. खूप मोठी फॅमिली होती, मग ह्या फॅमिलीत तिकडे नाही गेले, तिकडे नाही गेले, मग त्याचा परिणाम मनावरती. मग अरे तीच साडी मी त्या प्रोग्रामला पण घातली, तीच साडी मी ह्याच प्रोग्राम, मग त्याचा मनावरती परिणाम आणि त्यांना मग तसं वाटायला लागलं की अरे तो मन सतत विचार करून विचार करून विचार करून कुठं ना कुठं त्यांना तो त्रास व्हायला लागला आणि त्याचा परिणाम त्यांच्या स्नायू दुखण्यांकडे चालू झाला. मग सगळे अंग दुखणं, सगळी मान दुखणं, सतत असे वेगवेगळे पेशंट वेगवेगळ्या पद्धतीने येतात.